नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. एनडीए बिहारमध्ये पास, दिल्ली आणि महाराष्ट्रात स्थानिकच्या परीक्षेसाठी सज्ज. स्थानिकच्या निवडणुकांच्या निमित्तानं महायुती आणि महाविकास आघाडीत रुसवे फुगवे सुरू. अनेक ठिकाणी मित्रपक्षच एकमेकांच्या विरोधात उभे ठाकणार. पिठाभाई फेम रमेश परदेशी मनसेतून भाजपमध्ये, राज ठाकरेंनी फटकारल्यानंतर लगेच घेतला निर्णय. महापालिकेच्या निवडणुकीआधीच मुंबईतला राष्ट्रवादीचा चेहरा पडला. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी पीएमएलए कोर्टात नवाब मलिकांवर आरोप निश्चित. बिश्नोई टोळीला मोठा धक्का, लॉरेन्सचा भाऊ अनमोल बिश्नोईला अमेरिका भारताच्या ताब्यात देणार. फडणवीस सरकारचा मोठा निर्णय, छोटे भूखंड आता विनाशुल्क नियमित होणार. मुंबईतील उड्डाण पुलाची दुरुस्ती करा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिले निर्देश. बिबट्याचे मानवावरील हल्ले राज्य आपत्ती ठरवणार, महायुती सरकार लवकरच कायदेशीर तरतूद करणार. मीरा भाईंदरमध्ये पाच पाच इमारतींचे मिनी क्लस्टर करणार, मंत्री प्रताप सरनाईकांनी दिली माहिती. मुंबई महापालिका विक्रोळी पार्कसाईटच्या अठ्ठावीस इमारतींचा पुनर्विकास करणार, स्थानिकांना मोठा दिलासा.